करोडो महिला आहेत, पन्नास टक्के महिला आहेत. जर एकशे चाळीस कोटी आमची लोकसंख्या असेल तर साधारणपणे निम्म्या तरी महिला आहेत, त्यांच्या भविष्याचा विषय आहे. आणि या सगळ्या लोकसंख्येमध्ये चाळीस टक्के युवक आहेत, तरुण आहेत, चाळीस वर्षाच्या आतले. अशा युवकांच्या भविष्याचं काय, त्याची सामाजिक उन्नती कुण्या पद्धतीने होणार आहे, त्याची आर्थिक उन्नती कुण्या पद्धतीने होणार आहे, त्याचं भविष्य कसं घडणार आहे, त्याचं कुटुंब, त्याचा विवाह, त्याच्या मुलाचं शिक्षण आणि बालकांचं आरोग्य आहे. आणि म्हणून लोकसभेला एवढं महत्व आहे की केवळ नुसती महाशक्ती झाली म्हणून छप्पन इंच सत्तावन्न इंच अशा प्रकारची छाती फुगून छाती काढूनच कुणाला जर फिरायचं असेल, दहा वर्ष आपण बघितलं, दहा वर्ष वाया गेली आपली सगळ्यांची. एका माणसाने आपल्या सर्वांना आपल्या डोळ्यासमोर एक भलतीच आश्वासनं दिली, अच्छे दिन आ जाएंगे आणि गरिबाच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये येतील अशा प्रकारचं. आणि हा बदल झाला पाहिजे. आपल्याला वाटलं की नवा भारत निर्माण होतोय, नवा काहीतरी तयार होईल. तेच तेच काँग्रेसचं सर्व धर्म समभाव ऐकून तुम्हाला जरा कंटाळा आला होता युवकांना खास करून. आणि म्हणून एक चित्र दाखवलं गेलं, एक स्वप्न दाखवलं गेलं. स्वप्न तुम्हाला दाखवली चांगल्या भविष्याची, स्वप्न तुम्हाला दाखवली तुमच्या खात्यावर पंधरा पंधरा लाख रुपये देण्याची. खिशे मात्र उद्योगपतीची त्यांनी गेल्या दहा वर्षामध्ये बसलेले आहेत. तुम्ही बघतच राहिला फक्त, तुम्हाला काहीही मिळालं नाही. त्यांचं द्यायचं तर लांबच राहिलं, तुमच्या कष्टाच्या मानाला सुद्धा भाव मिळाला नाही. इतक्यापेक्षा आणखी फसवणूक का असू शकते? मी जसं टाउन हॉलच्या सभेमध्ये सांगितलं होतं की दहा वर्षापूर्वी सुद्धा चार हजार ते बेचाळीसच सोयाबीन होतं, आजही दहा वर्षानंतर तेवढंच आहे. मांजरा परिवारातल्या ऊसाला दहा वर्षापूर्वी आम्ही चौदाशे पंधराशे रुपये देत होतो, आज आम्ही सत्तावीसशे अठ्ठावीसशे रुपये त्या ठिकाणी देतो आहोत. आम्ही तुमच्या ऊसाचं उत्पन्न दुप्पट केलं, चौदा दोन्ही अठ्ठावीस, साधारण दुप्पट आम्ही तुमचं त्या ठिकाणी केलं. तर एवढं मोठं सरकार ज्याच्या हातामध्ये आहे, या वर्षी बंधनं घातली आम्हाला की इथेनॉलपासून डायरेक्ट म्हणजे रसापासून इथेनॉल करायचं नाही, बी हेवी करायचं नाही, अनेक बंधनं आम्हाला घातली साखरेचे दर कमी करण्याच्यासाठी. शेवटी आम्ही तुम्हाला भाव देतो कारखाने चालवणारे, साखरेला भाव आले तरच ऊसाला भाव मिळतात. आणि साखर लागते तरी किती माणसाला? एका बाजूला साखरेमुळे साखरे रोग, डायबिटीस लोकांना वाढतो आहे, साखर खाऊ नका म्हणून डॉक्टर सांगतायत, गोड खाऊ नका म्हणून सांगतायत, साखर लागतेच किती माणसाला, पण त्याचे सुद्धा दर वाढवून देण्याचं काम केलं. बाहेरच्या देशातलं सोयाबीन आणलं, जो आनंदाचा शिधा नावाचा काहीतरी ते देत आहेत लोकांना, त्याच्यामध्ये पाम तेलाची बाटली देत आहेत तुम्हाला. मग बाहेरून जर तेल येणार असेल बाहेरच्या देशातनं तर इथल्या देशातलं तेल कसं थोडंसं महाग होईल आणि मग सोयाबीनला उठाव कशा पद्धतीनं होईल. आज मुंबईच्या जवाहरलाल नेहरू पोर्टवरती अदानीच्या बोटीवर मधनं अर्जेंटिनावरून सोयाबीन येत आहे. लातूरला चार हजार बेचाळीसशे आणि तिथं तीन हजार आठशे रुपये आहे, दोनशे रुपयाची वाहतूक आहे. लोक म्हणतात की इथल्या ऑइल मिलला जर मुंबईहून आणलं सोयाबीन तर ते परवडतं अशा प्रकारचं. आणि म्हणून कोंडी केली. कालचीच बातमी आहे की कांद्याला भाव नाही महाराष्ट्रामध्ये, नाशिक भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांदा पिकतं, महत्वाचं पीक आहे ते. देशाचा प्रमुख माणूस म्हणतो की मैं भ्रष्टाचारी को छोडूंगा नाही, खरंच त्यांनी त्याला सोडलं नाही. सन्मानाने त्यांनी आपल्या मांडीला मांडी लावून बसलो, लाल दिवाच्या गाड्या बंगले दिले, सहीचा अधिकार दिला, त्यांनी आपला शब्द पाळला, आपण त्याला नाव ठेवता कामा नये. आणि म्हणून भ्रष्टाचाराबद्दल तुम्ही आता काय बोलणार आहात? एखाद्या माणसाला पक्ष फोडण्यापर्यंत ठीक आहे, पण तुम्ही त्याला शेजारी घेऊन बसलाय. देशाची प्रमुख व्यक्ती महाराष्ट्रात जेव्हा सभेला येते तेव्हा त्यांच्या व्यासपीठावर एका बाजूला एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत. आम्ही म्हणत नाही ते भ्रष्ट आहेत, म्हणून आमच्याकडे कुठला पुरावा नाही आहे, आम्ही आरोप करत नाही, तुम्ही आरोप केलेला आहे. आणि तुम्ही आरोप करून जर त्याला मंत्री, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री करणार असाल तर या महाराष्ट्राची माफी मागा की मी चुकीचं बोललो होतो, हे लोक चांगलेच होते, महाराष्ट्राची तुम्ही माफी मागा, देशाची तुम्ही माफी मागा. ज्यांना ज्यांना तुम्ही भ्रष्ट ठरवलं त्या सर्वांना तुम्ही पक्षामध्ये घेतलं, जे पक्षात आले नाहीत त्यांना मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद ह्याच्यापेक्षा मोठं अजून काय असू शकतं? आणि म्हणून या सगळ्या माणसाचं बोलणं, चाल और चलन, हे बोलायचं एक आणि वागायचं एक अशा प्रकारचं काम या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून तुम्ही सावध झालं पाहिजे. उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला आम्ही आपल्याला मत मागण्यासाठी आलेले नाही आहोत, आम्ही आपल्याला लीड किती देणार हे मागण्यासाठी आलेलो आहोत. मत तर तुम्ही देतच आलेला आहात. तुम्ही आदरणीय विलासराव साहेबांना, आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना आणि या अगोदर वैजनाथराव शिंदेला आम्ही उमेदवारी दिली असेल, भिसेनाराला दिली असेल, धनंजयाला दिली होती पण ते नको म्हणाले, मग धीरजला दिली आपण. काय खोटं आहे का? खरं आहे की नाही?
आणि हवाच बघून ते म्हणजे मला जमवतो. अरे कशाला काळजी करता? त्यांना काम करायला केलं आणि माझा पुतण्या म्हणून नव्हे पण हे दोघंही सभागृहामध्ये हे मौनी बाबा नाही आहेत, हे समाजाच्या प्रश्नाविषयी चर्चा करणारे, बोलणारे आणि भांडणारे अशा प्रकारचे हे युवा नेतृत्व आहे. आणि म्हणून तुमचं मत हे वाया गेलेलं नाही, भविष्यामध्ये सुद्धा वाया जाणार नाही, या पद्धतीचं काम आपल्याला करायचं. आणि म्हणून उद्याचं मतदान हे व्यासपीठावरच्या लोकांना मजबूत करण्यासाठी, मुख्यमंत्री करण्यासाठी, तुमच्या आशीर्वादानं जेव्हा व्हायचं तेव्हा ते योग्य वेळ येईल तेव्हा ते होणारच आहे, त्याच्याबद्दल काही कोणाच्या मनामध्ये शंका नाही. पण त्याच्याही पक्षात आपल्याला विचार करायचा आहे, ते आपल्या प्रपंचाचा विचार करायचा आहे, आपल्या शेतीचा विचार करायचा आहे, आपल्या मुलांच्या नोकरीचा, त्याचा व्यवसायाचा, त्याचा कामाचा विचार करायचा आहे, आपल्या घरातल्या महिला भगिनींच्या आणि युवा पिढीतल्या लोकांचा विचार करायचा आणि ह्याच्यासाठी हा बदल होणं गरजेचं आहे. आता या भाजपच्या लोकांच्या मध्ये काही सुधारणा होण्याची कसलीही शक्यता नाही, त्याची वाट बघण्याची गरज नाही. दहा वर्ष काही कमी झाले का? या दहा वर्षामध्ये खऱ्या अर्थानं महाशक्ती त्यांना होता आलं असतं, पण ती संधी त्यांनी वाया घालवली. एक खुनशीपणाचं राजकारण, एक बदला घेण्याचं राजकारण, तोडफोडीचं राजकारण, दोन दोन राज्याच्या मुख्यमंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचं राजकारण, त्यांना जमानत मिळणार नाही अशा आरोप पण काही नाही आहे, तारीख पण नाही आहे. आणि मग हे सगळं या ठिकाणी झालेलं आहे. जीएसटीचा मार काहीच सुटलेला नाही आहे, शेतकरी सुद्धा सुटलेला नाही. शेतकऱ्याच्या शेतामध्ये उत्पन्न होणार अगदी दुधावर, दह्यावर, तुपावर सुद्धा जीएसटी आहे. म्हणजे आपण जे जेवतो त्याच्यावरही जीएसटी आहे. हॉटेलमध्ये जर तीन माणसं गेले तर पाच माणसाचं बिल येतं. तीन माणसं जर बस चार माणसं बसली तर पाच खुर्च्या ठेवतात. म्हणजे पाचवी खुर्ची कुशाला, आम्ही तर चौघच होतो, ती पाचवी जीएसटीची खुर्ची आहे. म्हणजे अठरा रुपयाचा तो खाऊन जातो म्हणजे अठरा टक्क्याचा. आणि म्हणून हे सगळं महागाई. आणि म्हणून आता भैयांनी म्हणाले की प्रत्येक टप्प्यावरती त्यांची घोषणा आता बदललेली आहे. चारसो पार वगैरे म्हणत होते, मग नंतर काही मध्ये म्हणायला लागले, आता म्हणतायत की त्यांचे आले तर असं होईल वगैरे. भैया हळूहळू शेवटी ठीक आहे, आपकी बार कुछ तो देओ यार, अल्लाह के नाम, भगवान के नाम कुछ तो देओ यार, अशी भूमिका त्यांची येणार आहे. आणि म्हणून आता अगली बार जनता की सरकार जे प्रियंकाने सांगितलंय हे समजून घेतलं पाहिजे. या देशातल्या गोरगरीब जनता, आमच्याकडे फार मोठमोठ्या डिग्र्या नसतील पण आमच्याकडे शहाणपण आहे, आमच्याकडे समजदारीपणा आहे, आम्हाला चांगला वाईटातला फरक कळतो. आम्ही शेतकरी आहोत. एकदा बी पेरून जर फसलो तर पुन्हा ते बियाची पिशवी आपण घेत नाही, ते ती अगदी बाद करून टाकतो, बाजारातून तिला घरी बसून टाकतो. हे चुकीचं बियाणं दोनदा पेरलं आपण, रान पडक पडलं. आता ह्या भानगडीत जाऊ नका. आता काळगेच्या रूपाने सकस बियाणं तुमचं आलेलं आहे, उतारा पण भरपूर आहे आणि एक शिकलेला उच्च शिक्षित अशा प्रकारचा उमेदवार आपण त्या ठिकाणी देतो. आणि म्हणून पहिलं डॉक्टर साहेबांचं भाषण हे शेतकऱ्याच्या प्रश्नासंदर्भामध्ये राहील. डॉक्टर साहेबांचं दुसरं भाषण त्या ठिकाणी महिलांच्या प्रश्नाबद्दलचं राहील आणि डॉक्टर साहेबांचं तिसरं भाषण हे महागाईच्या विरोधामध्ये राहील आणि चौथं भाषण या सरकारने ज्या ज्या काही चुका केलेल्या दहा वर्षामध्ये त्याच्यावरती वाभणं काढणार त्यांच्या प्रकारचं भाषण राहील. आणि म्हणून एक योग्य उमेदवार आपण उद्याच्या सात तारखेला हाताच्या पुढचं पंजाचं बटन दाबून आपण त्यांना त्या ठिकाणी निवडून देणार आहोत. आपण सगळे कामाला लागलेले आहात, यश तर मिळणारच आहे, पण जेव्हा तुम्हाला पंच्याण्णव टक्के आणि नव्याण्णव टक्के मार्क मिळणार आहेत तर ऐंशी टक्क्यावर तुम्ही समाधान मानू नका. थोडा या आठवड्यामध्ये आणखी जरा धक्का द्या, जोर का धक्का धीरे से या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करायचं, आपण ते काम करूया. मला आनंद वाटला, दुपारी बाळासाहेबांची आमची भेट झाली, त्यांनी सांगितलं मी या सभेला येणार आहे म्हणून. आपण एखाद्या देवळामध्ये जातो, त्या परिसरामध्ये कुठेतरी देऊळ आहे माझ्या माहिती, विकास कारखान्यावरती आपल्या विलास कारखान्यावरती झालेल्या पुत्राचं की खंबीरपणे उभे राहा जिथे आहात तिथे डगमगू नका, मजबूतीनं उभं राहा. कारण मला प्रॅक्टिस आहे चलत्या कुळवावर कसं उभं राहावं ते, बॅलन्स जाऊ द्यायचं नाही, मजबूतीनं उभं राहायचं. आणि मी सांगू इच्छितो की दोन्ही भैया मजबूतीनं त्या ठिकाणी उभे आहेत, कसलंही डगमगणार नाही, शेवटपर्यंत तुमची साथ देणार, काँग्रेसची साथ देणार, एवढंच या निमित्तानं सांगतो. गोविंद, आता गावागावामध्ये स्पर्धा लावा, कुणाचं गाव जास्त लीड देणार आहे. कैलास पाटील तुम्ही बसा एकत्रितपणे आणि योग्य पद्धतीचं कौतुक त्या ठिकाणी आम्ही करू. तुम्ही मतं भरपूर द्या आणि मग हक्कानं भाव मागा, तुम्ही मागाल तर भाव देण्याची तयारी आमची त्या ठिकाणी राहील. तो तो तुमचा अधिकार आहे, मत मागण्याचा आमचा अधिकार आहे पक्षाचे कार्यकर्ते म्हणून. तुम्हाला जे काय हवं ते हक्कानं मागण्याच्यासाठी सातत्यानं आम्ही सगळे तुमच्या सेवेमध्ये आहोत, एवढंच या निमित्तानं बोलतो. खूप चांगली सभा आपण या ठिकाणी आयोजित केली, त्याबद्दल आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. पुन्हा एकदा डॉक्टर का काळगे साहेबांना आपण लोकसभेमध्ये प्रचंड मताने डिपॉझिट समोरच्या माणसाचं जप्त करून पाठवूया, एवढंच या निमित्तानं सांगतो. माझं भाषण.